प्रकरण एकोणीस, चौथे आणि अंतिम निर्देशन. गतवर्षी पुन्हा चौथ्या वेळी आम्हाला एका आठवड्याकरता हिमालयात बोलावले गेले. संदेश पूर्ववत आला होता. आज्ञापालनात विलंब कुठला? सोपवलेल्या कार्यात आमचा देह खपत राहिला. तथापि मन मात्र सदैव दुर्गम हिमालयात आपल्या गुरु सान्निध्यातच असे. सांगायला संकोच वाटतो, पण प्रतीत असंच होत असतं की गुरुदेवांचं शरीर हिमालयात असलं तरी मन आमच्या निकटच असतं. त्यांची वाणी अंतराळात प्रेरणा रूपानं गुंजारव करत असते. त्याचमुळे आमचं हृदय धडकतं आणि बुद्धीचा पेंडुलम उसळत राहतो. ही यात्रा पूर्वीच्या तीन यात्रांप्रमाणेच कठीण होती. या खेपे साधकाच्या परिपक्वतेमुळे सूक्ष्म शरीरात येण्याचा निर्देश होता. याच शरीराला एकाच वेळी तीन परीक्षांच्या कसोटीस पुन्हा उतरायचं होतं. साधनेच्या क्षेत्रात एकदा उत्तीर्ण झाल्यावर पुन्हा तेच करण्यात फारशी अडचण नव्हती. दळलेलंच पुन्हा दळताना अडचण कसली? मार्ग पाहिलेला आणि माहितीचा होता. दिनचर्याही ठरलेली होती. गोमुखपासून साथ मिळणं आणि तपोवनपर्यंत जाऊन पोचणं सहज घडलं. त्यांचं सूक्ष्म शरीर कुठे राहतं, काय करतं हे आम्ही कधी विचारलं नाही. आम्हाला भेटीचं स्थान माहिती होतं. मखमली गालीचा, ब्रह्मकमळाची माहिती झाली होती. तेच शोधून प्रथम दर्शनाच्या वेळी गुरुदेवांच्या चरणावर वाहत असो. अभिवंदन, आशीर्वादाचा शिष्टाचार अविलंब पूर्ण होऊन कार्याबाबतची चर्चा त्वरित सुरू होत असे. यावेळी सुद्धा त्याचीच पुनरावृत्ती घडली. मार्गात मनात विचार आला, जितक्या वेळी त्यांनी बोलावलं त्यावेळी स्थान परिवर्तन करून अन्यत्र जावं लागलं आहे. या खेपेसही बहुधा तसंच होईल. Shantikunj सोडून या रम्य ऋषी प्रदेशात येण्याचा आदेश लाभेल आणि मागील अन्य कामापेक्षा मोठी पावलं टाकावी लागतील. संकल्प विकल्प करत होतो. आता तर प्रत्यक्षच भेट घडत होती. आत्तापर्यंत संपन्न झालेल्या कार्याविषयी त्यांनी समाधान प्रकट केलं. आम्ही इतकंच म्हटलं, कार्य आपणच करत असता आणि श्रेय मात्र माझ्यासारख्या वानराला देता. समग्र समर्पण केल्यानंतर हे शरीर आणि मन दिसायला तेवढं वेगळं आहे. वस्तुतः ही सर्व आपलीच संपदा आहे. जेव्हा जशी इच्छा होईल तेव्हा मोडतोड करून आपणच उपयोग करून घेत असता. गुरुदेवांनी म्हटलं, आत्तापर्यंत जे सांगितलं आणि करवून घेतलंय ते नितांत स्थानीय आणि सामान्य होतं. वरिष्ठ मानवही भूतकाळात अशी कामं करीत असत. तुम्ही यापुढील कार्य सांभाळलं तर हे कार्य तुमचे अनुवर्ती लोक सहज करू शकतील. जो प्रथम पाऊल टाकतो त्यास अग्रणी होण्याचं श्रेय मिळतं. मागाहून तर ग्रह नक्षत्रासारखे सौरमंडळाचे सदस्यसुद्धा आपल्या कक्षेत फारशी यातायात न करता अनुसरणाचं कार्य करीत राहतात.
यापुढचं कार्य याहून मोठं आणि कठीण आहे. स्थूल वायुमंडळ आणि सूक्ष्म वातावरण इतकं विषाक्त बनलं आहे की मानवी गौरवच नव्हे तर दैवी सत्ता देखील संकटात आहे. भविष्यकाळ फारच भयानक दिसतो. त्याच्याशी परोक्ष संघर्ष करण्याकरता आम्हा तुम्हाला अद्भुत आणि अलौकिक वाटावं असं सर्व काही करावं लागेल. पृथ्वीचं वातावरण, वायू, जल आणि जमीन तिन्ही विषाक्त बनत चालले आहेत. वैज्ञानिकांच्या तंत्रज्ञानाच्या कौशल्यास अर्थलोलुपतेची जोड मिळाल्यामुळं यांत्रिकीकरणानं सर्वत्र विष पसरून टाकलं आहे. अशी स्थिती उद्भवली आहे की प्रत्येकास दुर्बलता, रुग्णता आणि अकाली मरणाचं शिकार व्हावं लागेल. अविवेकी जनांच्या हाती अण्वस्त्र लागल्यानं थोडी संघर्षाची ठिणगी पडताच सारी मानवजात भस्मसात होऊ शकते. पावसाळी गवतासम अमर्याद प्रजोत्पादन होत आहे. ते कुठे राहतील, काय खातील? या सर्व विपत्तींनी आणि संकटांनी विषाक्त बनलेलं वायुमंडळ पृथ्वीला नरकतुल्य बनवील. या विषाक्त हवेत लोक श्वास घेत असतात, अचिंत्य चिंतन करत असतात आणि परिणामतः दुष्कर्मच करतात. दुर्गती हातोहात प्रकट होताना दिसते. अदृश्य वातावरणात भरलेल्या विकृतींचाच हा परिणाम आहे. या स्थितीत जो राहील तो नरपशु आणि नरपिशाच्या समान वर्तन करेल. भगवंताची सर्वोत्कृष्ट कलाकृती ही पृथ्वी आणि मानव यांना अशा प्रकारे नरक बनताना पाहून दुःख होतं. महाविनाशाचं भविष्य पाहून मन व्यथित होतं. या स्थितीतून मानवी अस्तित्व सुखरूप बाहेर काढण्यासाठी गोवर्धन पर्वत उचलण्याचा, समुद्र उल्लंघन करण्याचा पराक्रम करावा लागेल. यासाठी वामनाप्रमाणे प्रचंड मोठे पाऊल उचलण्याकरता तुम्हाला बोलावलंय. याकरता तुम्हाला एकाचे पाच बनून आघाड्यांवर संघर्ष करावा लागेल. कुंती समान आपल्या एकाकी अस्तित्वाचं मंथन करून पाच देवपुत्रांना जन्म द्यावा लागेल, जे विभिन्न मोर्चांवर त्यांच्यावर सोपवलेली विभिन्न कामं करत राहतील. मध्येच काहीसा विक्षेप करत मी म्हटलं, हे तर आपण परिस्थितीचं निवेदन केलं. एवढा विचार करणं आणि समस्यांचा उपाय शोधणं हे आपल्यासारख्या थोरांचं काम आहे. माझ्यासारख्या बालकाला तर काम सांगावं आणि कळसूत्री बाहुल्याप्रमाणे सूत्र आपल्या हातात ठेवून आपल्या इच्छेनुसार नाचवीत राहावं. समर्पिताला तर केवळ आज्ञा द्यायची असते. यापूर्वीही आपण स्थूल आणि सूक्ष्म रूपात जो आदेश दिला तो पूर्ण करण्यात आम्ही कोणतीच कसूर केली नाही. गायत्रीच्या चोवीस महापुरश्चरण करण्यापासून स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेण्यापर्यंत हाती लेखणी घेऊन लेखन कार्यापासून विराट यज्ञ आयोजन आणि विशाल संघटना निर्माण करण्यात करोडोंच्या स्थापना करण्यापर्यंत आपली आज्ञा, आपलं संरक्षण आणि मार्गदर्शनाखाली सर्वच भूमिका पार पडल्या आहेत. दृश्यरूपात भलेही आम्ही सर्वांना कर्ता रूपात दिसत असू, पण आमचं अंतःकरण जाणतंय.
की हे सर्व घडवणारी सत्ता कोणती आहे? त्यात आमचं मत, सल्ला कशासाठी? या शरीराचा प्रत्येक कण, रक्ताचा एक एक थेंब, चिंतन, अंतःकरण आपणास विश्व मानवतेला समर्पित आहे. प्रसन्न होऊन त्यांनी आमच्या म्हणण्याचा स्वीकार केला आणि परावाणीनं निर्देश व्यक्त करण्याचा संकेत दिला. चर्चेच्या विवेचनाच्या स्वरूपातलं बोलणं संपलं आणि जे कार्य करायचं होतं ते संक्षेपानंच त्यांनी कथन करणं सुरू केलं. तुम्हाला एकाचे पाच बनायचं आहे. पाच रामदूत, पाच पांडवांसारखी पाच कामं करायची आहेत. म्हणून या शरीराला पाच करायचं आहे. एका झाडावर पाच पक्षी राहू शकतात, तद्वत तुम्ही स्वतःला पाच बनवा. याला सूक्ष्मीकरण म्हणतात. पाच शरीर सूक्ष्म राहतील, कारण व्यापक क्षेत्र सांभाळणं सूक्ष्म शक्तीला शक्य आहे. जोपर्यंत हे पाचही परिपक्व होऊन आपापली कामं स्वतंत्रपणे करू लागतील तोपर्यंत या एका शरीरानंच त्यांचं पोषण करत राहा. यासाठी एक वर्ष किंवा अधिक काळ सुद्धा लागू शकेल. जेव्हा पाचही समर्थ होऊन आपापली कार्य करू लागतील तेव्हा त्यांना मुक्त करा. योग्य वेळ येताच तुमच्या दृश्य स्थूल शरीरासही सुट्टी मिळेल. अशा प्रकारे त्यांनी भावी काळातील कार्याची दिशा दर्शवली. काय करायचं, कसं करायचं हे त्यांनी आपल्या वाणीत समजावून दिलं. ते प्रकट करण्याची परवानगी नाही. जे त्यांनी सांगितलं ते करीत आहोत. संक्षेपात इतकंच समजून घेणं उचित होईल की त्यांनी पाच सूक्ष्म शरीरांनी पुढील पाच कामं करायला सांगितली आहेत. एक म्हणजे वायुमंडळ शुद्धीकरण, दोन वातावरण शुद्धीकरण, तीन नवयुग निर्मिती, चार महाविनाशाचं निरसन आणि पाच देवमानवांचं उत्पादन व अभिवर्धन. ही पाचही कामं कशा प्रकारे करायची, त्यासाठी आपली सत्ता पाच भागात कशी विभाजित करावी लागेल, भगीरथ आणि दधीचींची भूमिका कशी संपन्न करायची, यासाठी लौकिक कार्य व व्यवहारांना विराम द्यावा लागेल. विखुरलेल्या वृत्ती एकत्र कराव्या लागतील. हेच आहे सूक्ष्मीकरण. यासाठी जे करावं लागेल ते वेळोवेळी सूचित केलं जाईल. ही योजना हाणून पाडण्यासाठी, शरीर नष्ट करण्यासाठी असुरी शक्ती जो प्रयत्न करतील त्यापासून तुमचे आम्ही रक्षण करू. यापूर्वी झालेल्या असुरी आक्रमणाची पुनरावृत्ती परिजनांवर प्रहाराच्या रूपात कधीही होऊ शकते. त्यापासून पूर्वीप्रमाणेच आमचं संरक्षण मिळत राहील. आतापर्यंत जे कार्य तुमच्यावर सोपवलं होतं ते आता आपल्या व समर्थ सुयोग्य परिजनांवर सोपवा. म्हणजे मिशनच्या कोणत्याही कामाची चिंता आणि जबाबदारी तुमच्यावर राहू नये. ज्या महापरिवर्तनाची रूपरेषा आमच्या मनात आहे ती सर्व आत्ताच समग्र सांगता येणार नाही, परंतु योग्य समयी ती प्रकट करत राहू. अशा विषम काळात योग्य वेळेच्या आधीच त्या रणनीतीची वाच्यता केल्यानं उद्दिष्टास हानी पोचू शकते.
या खेपेस आम्हाला जास्त काळ थांबवलं नाही. बॅटरी चार्ज करण्यासाठी तिथं राहून तपस्या करण्याचाही आदेश झाला नाही. ते म्हणाले, आमची ऊर्जा आता तुमच्या मागे पुढे सतत अदृश्य रूपात सोबत राहील. आता आम्हाला आणि ज्या ऋषींना आवश्यकता असेल त्या ऋषींना तुमच्याबरोबर सतत राहून या कार्यास तुम्हास मदत करावी लागेल. तुम्हाला कोणताही अभाव व आत्मिक ऊर्जेची कमतरता भासणार नाही. वस्तुतः ती आणखी पाच पटींनी वाढेल. आम्हास निरोप देण्यात आला आणि आम्ही शांतिकुंज येथे परत आलो. आमची सूक्ष्मीकरणाची सावित्री साधना रामनवमी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून सुरू झाली. आत्मशक्ती संवर्धनासाठी तपश्चर्या अपरिहार्य. श्री अरविंदांनी विलायतेहून परत आल्यावर इंग्रजांना भारतातून हुसकून लावण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. तथापि काही उपयोग होत असल्याचं दिसलं नाही. संस्थानिकांना संघटित करणं, तरुणांची क्रांतिकारक संघटना उभारणं अशा उपक्रमांचाही उपयोग होत नव्हता. सामर्थ्यशाली इंग्रज सत्तेच्या तोडीच्या शक्तीची आवश्यकता त्यांना भासली. गांधीजींसारखा सत्याग्रह त्या काळात शक्य नव्हता. अशा स्थितीमध्ये त्यांनी आत्मशक्ती संवर्धन आणि त्याद्वारे देशाचं वातावरण तापवण्यासाठी इंग्रज सत्तेबाहेरील फ्रेंच हद्दीतील पॉंडिचेरी इथं जाऊन एकांतवास आणि मौन साधनेसह विशिष्ट तपसाधना सुरू केली. लोकांच्या स्थूल दृष्टीला तो पलायनवाद वाटला. त्यांच्याच अनेक राजकीय सहकार्यांनी याबाबत त्यांच्यावर कठोर टीकाही केली. तथापि सूक्ष्मदर्शी तज्ज्ञांच्या मते त्यांच्या या साधनेचा प्रभाव परिणाम म्हणून देशाचं वातावरण तापलं. त्या एकाच कालखंडात इतिहासात कधी निर्माण झाले नसतील इतके महापुरुष जन्माला आले. राजकीय नेते कुठेही उत्पन्न होऊ शकतात आणि कुणीही राजकीय नेते बनू शकतात, पण थोर पुरुष प्रत्येक बाबतीत उच्च कोटीचे असतात. त्यांचं व्यक्तित्व सर्व दृष्टींनी उच्चस्तरीय असतं. अशा परिष्कृत आणि विकसित व्यक्तींमध्ये जनमानसावर प्रभाव करण्याची, त्यांना आंदोलित करण्याची अपूर्व क्षमता असते. दोन हजार वर्षांच्या गुलामीत सर्वस्व गमावून बसलेल्या भारतीय जनतेस अशाच कर्णधारांची आवश्यकता होती. असे कर्णधार एक दोन नव्हे तर मोठ्या संख्येनं त्या एका कालखंडात जन्माला आले. प्रखर उन्हाळ्यात उद्भवणाऱ्या चक्रीवादळासमान इतर अनेक उपाय विफल झालेले पाहून श्री अरविंदांनी वातावरण तापवण्यासाठी आध्यात्मिक तपस्येचा जो मार्ग अंगीकारला तो कालांतरानं सुफलित झाला. अध्यात्म विज्ञानाच्या इतिहासात उच्च प्रतीच्या ध्येयासाठी तपसाधना हा एकमेव उपचार आहे. सुखविलासाचे भोगपरायण जीवन जगून तपसाधन होऊ शकत नाही.
एकाग्रता व एकात्मता संपादन करण्यासाठी बहुमुखी व बहिर्मुख प्रचार प्रसाराच्या कार्यातही निमग्न राहता येत नाही. त्यामुळे शक्तींचा निचरा होत असतो. भिंगाच्या काचेत सूर्यकिरणं एकत्र येऊन प्रखर बनतात आणि अग्नी निर्माण करतात. तसे वृत्ती प्रवृत्तींचे एकाग्रतेनं केंद्रीकरण करणं तपसाधनेतच होऊ शकतं. अठरा पुराणांची रचना करण्यासाठी महर्षी व्यासांना उत्तराखंडच्या पर्वतांमध्ये वसोधरा शिखरापर्यंत जावं लागलं होतं. आपल्याबरोबर लेखनीस म्हणून त्यांनी गणपतीसही याच अटीवर घेतलं होतं की ते एक शब्दसुद्धा बोलणार नाहीत, पूर्ण मौन पाळतील. फार मोठी कार्य अशा तपश्चर्येशिवाय, मौन एकाग्रतेशिवाय पूर्णत्वास जाऊ शकत नाही. भारतीय स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळात रमण महर्षींचं मौन तपसाधन सुरू होतं. याशिवाय हिमालयातही अनेक उच्च कोटीच्या महात्म्यांनी उच्चस्तरीय तपश्चर्या याच प्रयोजनार्थ सुरू केली होती. राजकीय नेत्यांनी सुरू केलेल्या चळवळी यशस्वी होण्यासाठी या अदृश्य सूत्रसंचालनांचं केवढं सहाय्य लाभलं हे स्थूल दृष्टीस कळू शकत नसलं तरी सूक्ष्मदर्शी सत्यान्वेषी जनांचा या रहस्यांवर पूर्ण विश्वास असतो. कार्य जितकं प्रचंड, उपायही तेवढेच मोठे. हा सिद्धांत ध्यानात ठेवून त्या वेळेची विशिष्ट तपश्चर्या वातावरणाचा प्रवाह बदलण्यासाठी केली जात आहे. या तपश्चर्येचा स्तर आणि स्वरूप कठीण आहे. प्रारंभीच्या काळात जे कार्य सोपवलं होतं ते जनमानसाच्या परिष्कृतीचं, जागृत आत्म्यांना संघटित करून एका सूत्रात गुंफण्याचं आणि विधायक सृजनात्मक उपक्रमात उत्साह निर्माण करण्याचं होतं. अशा केवळ बाह्यातकारी कार्यानं अशी महत्त्वाची कार्य पूर्णत्वास गेली असती तर संपन्न आणि प्रभावशाली जनांनी स्वतःच्या बळावर किंवा इतरांच्या मदतीनं ती पूर्ण करून घेतली असती आणि काही ना काही प्रगती दिसली असती. स्थितीत परिवर्तन करून अनेकांनी शक्य तितके प्रयत्न केले. प्रचारात्मक साधनही भरपूर उभारली, परंतु त्यांचा परिणाम प्रभाव करू शकला नाही. आमच्या मार्गदर्शकांनी पूर्वीपासूनच याची जाणीव बाळगून आम्हाला सर्वात महत्त्वाचं काम प्रथम करायची आज्ञा दिली होती. ती म्हणजे चोवीस वर्षांची गायत्री पुरश्चरण साधना. गेल्या तीस वर्षात जे काही घडू शकलं त्याचं श्रेय त्या तपश्चर्येसच आहे. कमाईची ती हुंडी आजपर्यंत काम देत राहिली. आमचे स्वतःचे काही विशिष्ट व्यक्तींचे, समाजाचे आणि संस्कृतीचे काही कल्याण आमच्या हातून घडले असेल तर त्याचा मूळ आधार या चोवीस वर्षांच्या संचित पुण्य भांडाराचीच शक्ती मानली पाहिजे. त्या काळात फक्त जपसंख्या पूर्ण केली नव्हती, तर त्याबरोबरच कितीतरी अनुबंधव्रत, अनुशासन पाळलं होतं.
रिकामा मनुष्य केवळ जपसंख्या पूर्ण करण्याचं कार्य कसाबसा करू शकतो, पण विलासी आणि स्वच्छंद दिनचर्या असणारा मनुष्य तेवढ्या चिन्ह पूजनानं इतकं विराट कार्य करू शकत नाही. जपाबरोबरच तपश्चर्येचं कठोर विधान सुद्धा जोडलं पाहिजे, ज्याद्वारे स्थूल, सूक्ष्म व कारण ही तिन्ही शरीरं तापतात आणि सर्वच दृष्टींनी समर्थ बनतात. संचित कषाय कल्मष, पापसंस्कार आत्मिक प्रगतीत फार मोठे अडथळे असतात. त्यांचं निवारण आणि निराकरण कठोर संयम आणि तपाच्या भट्टीतच होऊ शकतं. जमिनीतून काढल्यानंतर लोखंड कच्चं ठिसूळ असतं. इतर धातूही असेच अनघड असतात. त्यांना भट्टीत तापवतात, उपयुक्त बनवतात. रसशास्त्रज्ञ बहुमोल रस आणि भस्म बनवण्यासाठी कित्येक वेळा त्यांच्यावर अनेकदा अग्निसंस्कार करतात. हाच नियम मनुष्यांवरही लागू पडतो. ऋषीमुनींची सेवा साधना, धर्मधारणा तर प्रकटच आहे. त्याचबरोबर आपल्या ध्येयपूर्तीस्तव ते वेळोवेळी आवश्यक शक्ती संवर्धनार्थ तपश्चर्या करत असतात. ही प्रक्रिया प्रत्येक महत्त्वाच्या व्यक्तीला आपापल्या पद्धतीनं पूर्ण करावी लागली आहे आणि यापुढेही करावी लागेल. कारण तपाशिवाय ईश्वर प्रदत्त शक्तींचा विकास आणि परिपोषण होऊ शकत नाही. व्यक्तित्वात पावित्र्य, प्रखरता आणि पक्वता नसेल तर फार महनीय आणि प्रशंसनीय कार्य सफल होत नाही. फसवणूक, वंचना, दांभिकता यांच्या जोरावर पदरी पाडून घेतलेलं यश जादूच्या खेळात तळहातावर उगवलेल्या राईप्रमाणे दिसून लगेच नाहीसं होत असतं. मूळ नसणारं झाड किती दिवस टिकेल? तपश्चर्येची मौलिक तत्व आहेत संयम आणि सदुपयोग. इंद्रिय संयमामुळे पोट चांगलं राहून आरोग्य बिघडत नाही. ब्रह्मचर्य पालनामुळे मनोबलाचं भंडार कधी रित होत नसतं. अर्थसंयमाने, नीतियुक्त कमाईने सामान्य भारतीय माणसाचं साधं जीवन जगता येतं. फलतः दारिद्र्याचा शाप भोगावा लागत नाही व बेईमानपणाची आवश्यकता नसते. समय संयमामुळे व्यस्त दिनचर्या ठेवावी लागते. श्रम आणि मानसिक शक्ती निर्धारित कार्यात सत्प्रयोजनात लावाव्या लागतात. त्यामुळे कुकर्मांना वेळच मिळत नाही. जे कार्य हातून घडतं ते श्रेष्ठ आणि सार्थकच ठरतं. विचार संयमामुळे एकात्मकता साध्य होते. आस्तिकता, आध्यात्मिकता आणि धार्मिकता यांचा समन्वित दृष्टिकोन विकसित होतो. भक्तियोग, ज्ञानयोग आणि कर्मयोग यांची साधना सहजच साधते. संयमाचा अर्थ आहे बचत. चारही प्रकारच्या संयमांचा अभ्यास केला तर मनुष्याजवळ इतकं अधिक सामर्थ्य संचित होतं की त्यातून परिवाराचा निर्वाह तर होतोच, पण समाजोपयोगी कार्यासही कितीतरी प्रचुर प्रमाणात हातभार लागू शकतो.
संयमी जनांना वासना, तृष्णा, अंहता याची दरी भरून काढण्यासाठी जीवाचं रान करावं लागत नाही. त्यामुळे उच्च उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करताना व्यस्तता, अभावग्रस्तता, चिंता आणि समस्यांचा बहाणा करण्याची आवश्यकता नसते. स्वार्थ व परमार्थ समांतरपणे साध्य होत राहतात आणि जीवन हलकं फुलकं सुखी बनतं. याच मार्गावर चालण्यास आजपासून साठ वर्षांपूर्वी मार्गदर्शकांनी शिकवलं. तो क्रम आज तागायत चालू आहे. अधूनमधून बॅटरी चार्ज करण्यासाठी हिमालयात बोलावलं गेलं. विगत तीस वर्षात एक एक वर्षाकरता विशेष साधना, एकांतवास याकरता जाणं झालं. त्या सर्वांचा उद्देश एकच असे की तपश्चर्येचा उत्साह व पुरुषार्थात श्रद्धा विश्वासाची उणीव राहू नये. कमतरता झाल्यास ती पूर्ण होत राहावी. भगीरथ शिळावर गंगोत्री येथे केलेल्या साधनेनं पृथ्वीवर ज्ञानगंगेचे प्रज्ञा अभियानाचे अवतरण घडवण्याची क्षमता आणि दिशा प्राप्त झाली. या खेपेस उत्तर काशीत परशुराम आश्रमात जणू परशु हाती लागला. त्याच्या आधारे व्यापक विकृती आणि अनिष्ट वृत्ती प्रवृत्तींच्या विरुद्ध जनमानसात विक्षोभ निर्माण करता येईल. पौराणिक परशुरामानं पृथ्वीवरच्या अनेक आतताई अहंग्रस्तांची शिरं कापली होती. हा परशु ब्रेन वॉशिंग करणारा आहे. विचारक्रांती अभियानात, प्रज्ञा अभियानात सृजनात्मकच नव्हे तर सुधारणात्मक कार्यक्रमही समाविष्ट आहेत. या दोन्ही उद्दिष्टांना अतिशय व्यापक क्षेत्रात यश लाभलं आहे. त्याच्या मुळाशी ना शक्ती कौशल्य आहे, ना प्रचार साधनांचा चमत्कार, ना परिस्थितीजन्य संयोग. हा केवळ तपश्चर्येच्या सामर्थ्याचाच चमत्कार होय. हे आमच्या जीवनचर्येच्या अद्यावधी भूतकाळाचं विवरण झालं. वर्तमान काळात एक फार मोठं हनुमंत उड्डाण मारावयाचा निर्देश त्या शक्तीनं दिला आहे, ज्याच्या इशाऱ्यावर आम्ही या जीवनात कळसूत्री बाहुली समान जीवनभर नाचलो आहोत. आता आम्हाला तपश्चर्येच्या एका नवीन उच्चस्तरीय कक्षेत प्रवेश करावा लागला आहे. सर्वसामान्य जनांना इतकंच माहिती आहे की आम्ही पूर्ण एकांतवासात आहोत, कुणाशीच भेटत नसतो. ही माहिती अगदी अपूर्ण आहे, कारण ज्या माणसाच्या रोमारोमात कर्मठता, पुरुषार्थ परायणता, नियमितपणा आणि व्यवस्था आहे, तो अशा प्रकारे निष्क्रिय आणि अर्थहीन जीवन कसं जगू शकेल? एकांतवासात आम्ही कर्महीन बनलो नसून आम्हास अधिकच श्रम करावे लागले आहेत, अधिक व्यस्त राहावं लागलं आहे. बाहेरच्या लोकांशी भेट बंद करूनही अशा लोकांशी संपर्क जोडावे लागले आहेत की त्यांच्या सहवासात कितीतरी वेळ निघून जातो, पण मन भरत नाही. मग एकांत कसा? न भेटण्याचा नियम कुठे गेला?
कार्यशैलीतच थोडासा बदल झाला. भेटणाऱ्यांचा वर्ग आणि विषय तेवढा बदलला. अशा स्थितीत आमच्यावर अकर्मण्यतेचा, पलायनवादाचा दोष कसा येऊ शकतो? तपस्वी जनांची हीच सनातन रीतीनीती चालत आली आहे की ते फक्त निष्क्रिय दिसतात. वस्तुतः ते जास्तच कार्यमग्न असतात. भोवरा जेव्हा तीव्र गतीनं फिरतो तेव्हा तो स्थिर असल्याचा भास होतो. गती कमी झाली तरच त्याच्या फिरण्याची कल्पना येते. आईन्स्टाईन ज्या काळात अणुसंशोधनाच्या कार्यात अतिशय व्यस्त होते त्या काळात त्यांनी आपल्या दिनचर्येत विशेष बदल केला होता. ते भव्य अशा इमारतीत एकटेच राहत. तिथं जीवनोपयोगी सर्व साहित्य, साधनं, प्रयोगाची उपकरणं आणि सेवक सहाय्यक सर्व उपलब्ध असत, पण ते दूर राहत. एकांतातील एकाग्रतेनं करायच्या चिंतनात व्यवधान निर्माण होऊ नये हा हेतू असे. ते आवश्यक तितका वेळ नितांत एकटे राहत. कुणीही त्यात विक्षेप आणू शकत नसे. आवश्यकता भासली तर घंटी वाजवून नोकरास बोलावून आवश्यक वस्तू किंवा व्यक्तीस बोलावून घेत. भेटीस येणारे फक्त आपलं कार्ड जमा करून जात आणि महिनो गणती प्रतीक्षा करीत. घनिष्ठ मैत्रीचा बहाणा करून कुणीही त्यांच्या या कार्यात विक्षेप आणू शकत नव्हता. इतक्या कडेकोट संयम साधनेच्या तपश्चर्येमुळंच मानवजातीस बहुमोल वैज्ञानिक संशोधनाचं अनुदान देण्यास ते समर्थ ठरले. मित्रमंडळींची चर्चा, गप्पा यांच्यात त्यांनी आपली शक्ती व्यर्थ खर्च केली असती. पण अन्य लोकांसारखेच ते देखील या बहुमूल्य जीवनाचा म्हणण्यासारखा लाभ घेऊ शकले नसते. प्राचीन काळी ऋषी तपस्वी जनांची जीवनचर्या अशीच असे. त्या तन्मयतेनं आपलं कार्य करण्यासाठी ते कोलाहलरहित स्थानी पूर्ण तन्मयतेनं आपल्या अभिष्ट कार्यात गढून जात. आमच्या समोरही अशीच उच्चस्तरीय कार्य करण्यासाठी ठेवली गेली. ही कार्य अतिशय महत्त्वाची आणि जबाबदारीची आहेत. त्यापैकी एक म्हणजे विश्वव्यापी सर्वनाशी संकटांना निरस्त करणारी आत्मशक्ती निर्माण करणं आणि दुसरं म्हणजे सृजनशिल्पींना ज्या प्रेरणा आणि क्षमतेच्या अभावी काही करता येत नाही त्यांची पूर्तता करणं. तिसरं, नवयुगाच्यासाठी उपयुक्त सत्प्रवृत्तींचं संचालन करणं, त्यासाठी योग्य तरतूद आणि व्यवस्था करणं. ही तिन्ही कार्य अशी आहेत की एका स्थूल शरीरानं करणं अशक्य आहे, कारण शरीराची क्षमता अगदीच न्यून व इंद्रियांचं सामर्थ्य सीमित आहे. मर्यादित स्वरूपात शरीराची व इंद्रियांची कार्य होऊ शकतात. त्याद्वारे केवळ शरीरयात्रा आणि समीपस्थ संबद्ध लोकांशीच थोडाबहुत संपर्क साधून त्यांचं किंचितसं भलं होऊ शकतं. त्यापेक्षा व्यापक आणि मोठ्या कार्यासाठी सूक्ष्म व कारण शरीरांचा विकास करण्याची आवश्यकता असते. ही तीनही शरीरं समान रूपात सामर्थ्यवान आणि गतिशील होतात तेव्हा कुठे इतकी मोठी कामं पूर्ण होऊ शकतात, याचीच आज अत्यधिक आवश्यकता आहे.
श्री रामकृष्ण परमहंस यांच्या समोरही अशी स्थिती होती. त्यांना व्यापक कार्य करण्यासाठी बोलावलं गेलं. योजनेनुसार त्यांनी आपली सर्व शक्ती आणि क्षमता विवेकानंदांवर सोपवली आणि त्यांचं कार्यक्षेत्र सोपं आणि सफल बनवण्याकरता अदृश्यातून कार्य करत राहिले. कारण एवढं प्रचंड कार्य स्थूल शरीरानं करणं शक्य नव्हतं. त्यांनी शरीराचा मोह सोडून दिला. संचित पुण्याईचा बेसुमार खर्च इतरांना आशीर्वाद अनुदान देण्यात करत राहिल्यानं ऋण वाढलं. ते फेडलं नसतं तर पुढील प्रगती अडली असती. म्हणून स्वेच्छापूर्वक कॅन्सरचा रोग त्यांनी ओढवून घेतला. अशा प्रकारे ऋणमुक्त होऊन विवेकानंदांच्या माध्यमातून निर्देशक सत्तेनं सोपवलेल्या कार्यात ते घडून गेले होते. प्रत्यक्षतः श्रीरामकृष्ण जगाच्या रंगभूमीवरून पडद्याआड गेले. त्यांचा अभाव प्रकर्षानं जाणवला. भक्तजनांना अपार दुःखही झालं खरं, पण जे झालं ते श्रेयस्करच होतं. शरीराचा त्याग केल्यावर त्यांची शक्ती अनंतपटीनं वाढली. त्या आधारे त्यांनी देशविदेशात विश्वभर अनेकानेक सत्प्रवृत्तींचं संवर्धन केलं. आपल्या प्रत्यक्ष जीवनकाळात ते संपर्कात येणाऱ्या भक्तजनांना थोडा बहुत आशीर्वाद देत राहिले आणि एका विवेकानंदास आपला शक्तिसंग्रह सोपवण्यास समर्थ झाले. परंतु त्यांना सूक्ष्म आणि कारण शरीराने कार्य करण्याची संधी लाभली तेव्हा संपूर्ण जगात त्यांनी एवढं प्रचंड कार्य केलं की त्याचं मूल्यमापन सामान्य स्थूल बुद्धीनं करणं केवळ अशक्य होय. येशू ख्रिस्तांची जीवनचर्या देखील अशीच होती. जीवनभर खूप धावपळ करून त्यांनी अवघे तेरा शिष्य तयार केले. स्थूल शरीरानं आता फार मोठं आणि अपेक्षित कार्य होणं शक्य नाही याची त्यांना जाणीव झाली तेव्हा त्यांनीही असंच केलं. त्यांनी सूक्ष्म देहाचा अवलंब करून जगभर ख्रिश्चन मिशनचा फैलाव केला. परिवर्तनाच्या समयी मागचा हिशेब चुकता करण्यासाठी महापुरुष कष्टप्रद मृत्यू पत्करतात असं दिसतं. येशू ख्रिस्तांचं क्रॉसवर जाणं, सॉक्रेटिसचं विषपान करणं, कृष्णाचा शेवट व्याधाच्या बाणानं होणं, पांडवांची शरीरं हिमालयातला थंडीनं गळणं, गांधीजींचा गोळी लागून मृत्यू घडणं, आद्य शंकराचार्यांना भगंदर रोगानं मरण येणं या घटना रहस्यमय होत. या महापुरुषांना स्थूलातून सूक्ष्मात प्रवेश करायचा असतो तेव्हा आपल्या नश्वर देहाचा अंत ते अशा प्रेरणाप्रद बलिदान स्तरानं करतात. त्याद्वारे जगाचाही बोध आणि प्रेरणा लाभत राहते. त्यांचा अंत देखील अनंत पिढ्यांना पवित्रता आणि प्रखरता देणारा ठरतो. आमच्या बाबतीतही हेच झाले आहे आणि पुढेही असेच होणार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.